शिपूर येथील सौ भारती चव्हाण यांची महसूल सहाय्यकपदी निवड. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. शिपूर तालुका मिरज येथील सौ भारती शिवराज चव्हाण व बेडगची माहेरवासीन भीमराव पाटील यांची कन्या यांची नुकतीच महाराष्ट्र शासनाच्या महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची नुकतीच परीक्षा दिली होती. या निवडीबद्दल शिपूर गावात त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सौ भारती चव्हाण यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण माहेरी म्हणजेच बेडग येथे झाले आहे. त्यांच्या उज्ज्वल यशासाठी कर्मवीर स्पर्धा परीक्षा केंद्र इस्लामपूर या संस्थेचे फार मोठे योगदान लाभले आहे. या निवडीबद्दल बोलताना सौ भारती चव्हाण म्हणाल्या.
एस टी न्यूजमध्ये महाराष्ट्रातील सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आपण मिरज पूर्व भागातील शिपूर या गावात भारती चव्हाण यांच्या घरी आलेलो आहोत. कारण पण तसंच आहे, या गावची कन्या, ह्या गावची सून भारती चव्हाण यांची नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये त्यांनी उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे. आपण थोडक्यात त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं अ, सासरचं नाव भारती शिवराज चव्हाण आणि माहेरचं नाव भारती सुलभाताई भीमराव पाटील.
माहेरच कुठलं?
माहेर माझं बेडग.
तर तुम्ही आता नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये तुम्ही यश संपादन प्राप्त केलं. कुठल्या पदासाठी तुम्ही परीक्षा दिली होती?
अ, मी महसूल सहाय्यक या पदासाठी म्हणजे परीक्षा दिलेली. त्याच्यामध्ये आत्ता दोन दिवसापाठीमागे रिझल्ट लागला, त्याच्यामध्ये सिलेक्शन झाले.
तुम्ही आज तुमच्या जीवनामध्ये एक यशस्वी पाऊल टाकले असं म्हणायला काही हरकत नाही. तर हा रिझल्ट लागल्यानंतर तुमच्या मनाची काय भावना झाली?
अ, एवढ्या दिवसापासनं म्हणजे लहान असल्यापासून एक इच्छा असते की स्वतःच्या पायावर उभं राहायचं. माझी आई शिक्षक होती.
बरं.
मग शिक्षकात ती लहानपणापासून असं सांगायची की म्हणजे स्वतःचं स्वतः काहीतरी असायला पाहिजे, किती जरी काही जरी असलं तरी स्वतः स्वतः पायावर उभा राहायला पाहिजे. म्हणजे लहान असल्यापासून जी माझी इच्छा होती ती आज माझी इच्छा पूर्ण झाली, किंवा माझ्या आईची जी इच्छा होती ती आज पूर्ण झाली.
आईच्या इच्छेसाठी तुम्ही यश यश संपादन केलं का तुमची स्वतःची पण इच्छा होती?
पण सगळ्यात जास्त तिची जास्त इच्छा होती की मी स्वतःच्या पायावर उभं राहावं, म्हणून तिच्या इच्छेसाठी मी हे सगळं केलं.
हां, म्हणजे प्रत्येक मुलाचं कर्तव्य असते, आईवडिलांची जी अपेक्षा असते ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा असतो. तर आता या महसूल सहाय्यक आयुक्तपदी महसूल सहाय्यकपदी तुमची निवड झाली.
इथल्या हे जर सर्व करत असताना तुमचं प्राथमिक माध्यमिक शिक्षण कुठं झालं आणि तुम्ही कुठल्या कोणाचं प्रोत्साहन घेतला ही परीक्षा देण्यासाठी?
माझं सर प्राथमिक शिक्षण गवरदेवाडी बेडग झेडपीमध्येच झालं आहे. असं काय इंग्लिश मीडियम किंवा असं काय झालं नाही, मी नॉर्मलच मराठी मीडियममध्ये झालं आहे.
मराठी माध्यम. बरं.
त्याच्यानंतर पाचवीपासून दहावीपर्यंतचं शिक्षण रयत शिक्षण संस्था बेडगमध्ये झाले.
हं.
त्याच्यानंतर बारावी अकरावी बारावी मी मिरज महाविद्यालयामध्ये केली.
बरं.
त्याच्यानंतर तर पदवीपर्यंतचं शिक्षण मी बापूजी साळुंके महाविद्यालय मिरजमध्ये केलं.
हं.
मग त्याच्यानंतर म्हणजे ठरवलं आता काय तर करायचं, करायला पाहिजे. मग त्याच्यानंतर मी कर्मवीर स्पर्धा परीक्षा प्रबोधिनीचं नाव ऐकून होतं, जास्त म्हणजे ते चर्चेत असते ना, त्याच्यामुळं मी तिकडं कर्मवीर स्पर्धा परीक्षा प्रबोधिनीमध्ये गेलं.
हं. बरं.
मग तिथलं जे वातावरण आणि सरांचं प्रोत्साहन किंवा बाकी सगळ्या गोष्टी बघून त्याच्यामधनं आम्हाला असं वाटायचं की म्हणजे होईल होईल, आणि जरी नाही झालं तरी तिथले सर प्रोत्साहन करायचे की नाही होणार, आज ना उद्या एक दि एक ना एक दिवस होणार.
हं.
त्याच्या म्हणजे भरवशावर आम्ही पुढं पुढं येऊन आजपर्यंत इथंपर्यंत पोचले.
म्हणजे ज्या प्रबोधनीमध्ये तुम्ही शिक्षण घेतला, कोर्स केला, तिथले जे शिक्षक आहेत, तुम्ही जसं म्हटला की होईल तर होईल, आज ना उद्या होईल, पण प्रयत्न करावा.
होणारच
म्हणजे आयुष्यात प्रत्येक माणसानं प्रयत्नशील असावं, एक ना एक दिवस यश भेटतं ह्या हे निश्चितच.
हे निश्चित.
तर या पद्धतीनं तुम्ही मनाची तयारी करून तुम्ही जे अभ्यास केला, तयारी केली आणि आज तुम्हाला परमेश्वरानं यश प्राप्त करून दिलं. आज या मोठ्या पदावर तुमची नियुक्ती झाल्यानंतर आपल्या ग्रामीण भागातील असे अनेक विद्यार्थी आहेत, अनेक मुलं आहेत, जेणेकरून ते सरकारी नोकरीच्या प्रयत्नासाठी आहेत किंवा त्यांच्या मनाची अवस्था आता आपण बघतोय, नोकरी नाही नोकरी नाही, पण ग्रामीण भागातील जे प्रयत्नवादी विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
म्हणजे जे ग्रामीण भागातले प्रयत्नवादी विद्यार्थी आहेत त्यांना मला असं सांगायचं की स्पर्धा परीक्षा क्षेत्रात जर तुम्हाला पडायचं असेल, तुम्हाला शेवटच करायचं आहे म्हणून तुम्हाला ह्यात पडायला लागणार.
व्हेरी गुड,
म्हणजे जर तुम्ही आता गेला एक वर्ष अभ्यास केला, दोन वर्ष आता मला होत नाही किंवा मी हे करणार नाही ते करणार नाही, असं जर होत असेल तर तुम्ही ह्यात पडू नका. मला ते करायचंच आहे म्हणून तुम्ही ह्यात पडायला पाहिजे.
बरोबर आहे, व्हेरी गुड.
एवढंच मला सांगायचं की ते असं काही नाही आहे की तुम्हाला चांगलं शिक्षणच भेटलं म्हणजे आधी तुम्ही इंग्लिश मीडियमच्या बरोबर गेलं पाहिजे. आता स्पर्धा परीक्षा प्र म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये येताना सगळे विद्यार्थी असतात, ह्याचे इंग्लिश मीडियमचे पण असतात आणि मराठी मीडियमचे पण असतात. पण असं काही नाही की इंग्लिश मीडियमचेच पुढे जातात, मराठी मीडियमचे सुद्धा यातनं पुढे जातात सगळे.
थोडक्यात ज्या मुलांनी लहानपणापासून मराठी माध्यमचे शिक्षण घेतलं ते देखील यशस्वी होऊ शकतात.
हे तुमच्याकडून तुम्ही दाखवून दिलं. मरा ज्यांचं प्राथमिक शिक्षण मराठी माध्यमातून झालेलं आहे ते देखील विद्यार्थी पुढं आयुष्यात यशस्वी होऊ शकतात. तर दुसरा एक शेवटचा प्रश्न विचारू शकतो. आज तुम्ही शिपूरचं नाव कमवलं, शिपूरगावची सुनबाई एक मोठ्या अधिकारी पदावरती विराजमान होत आहे. इथलं गल्लीतलं किंवा गावातलं वातावरण कसं वाटतंय तुम्हाला?
सर, ॲक्च्युली माझं लग्न दोन हजार तेवीसला झालं.
बरं.
मग तेवीसला झाल्यानंतर मी ज्यावेळी इथं आलो, मग त्यावेळी आधी मला घरच्यांनी भरपूर सपोर्ट केला. मी शिकायलासुद्धा म्हणजे इस्लामपूरमध्येच लग्न झाल्यानंतरसुद्धा मी मेन्स जी दिला ना ती इस्लामपूरमध्ये राहूनच केलं, म्हणजे तिथं अभ्यास करूनच दिला.
हां,
पण बाकीचे जे म्हणजे आजूबाजूचे वातावरण होतं किंवा असं इथं सुनबाई नाही आहेत, हे नाही आहेत, ते घरच्यांनीसुद्धा सपोर्ट करून मला तेवढं तिथं घातलं.
व्हेरी गुड.
हे सगळ्यात जास्त
म्हणजे तुम्ही आज ज्या पदावरती विराजमान झालेला आहात, तुमचं जे यश मिळाले आणि त्याला महत्त्वपूर्ण म्हणजे घरच्यांचा पाठिंबा.
महत्व हां महत्त्वपूर्ण म्हणजे सर घरच्यांचा इतका पाठिंबा होता की म्हणजे आजूबाजूच्या लग्न झाल्यानंतर अक्षरशः मी वीस दिवसानंतर लगेच मी अभ्यासाला गेलेले.
Very good.
हां, मग बाकीचे सगळे असं होतं ना चर्चा, गाव आहे म्हटल्यावर थोडी चर्चा होणार, त्यातनं पण घरच्यांनी सपोर्ट करून मला इथंपर्यंत आणलं, हे सगळ्यात जास्त त्यांचं योगदान आहे.
ठीक.
आणि एक सर मला सांगायचं की म्हणजे एवढं माझ्यासाठी जे माझ्या आईनं प्रयत्न केलं होतं ती आज शेवटी म्हणजे नाही आहे बघायला. हे फक्त एवढी इच्छा होती की माझी ती ह्या सुखात असायला पाहिजे होती आज माझ्यासोबत.
आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही असंच यशस्वी व्हा, चांगलं नाव कमवा, असं मी माझ्या एस टी न्यूज मराठीच्या वतीने तुम्हाला मी आशीर्वाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो आहे. शिपूरहून बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.